शहापूर तहसील कार्यालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनीही केले रक्तदान. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून तहसील कार्यालयामध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्यासह नायब तहसीलदार, अधिकारी, कर्मचारी वर्गाने रक्तदान करून एक चांगला उपक्रम राबविण्यात आला. या स्तुत्य उपक्रमाचे शहापुरात कौतुक केले जात आहेत. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNEWSnetwork.
आज प्रथमतः मी सर्व तालुकावासियांना स्वातंत्र्य दिनाचा जो 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी तहसील कार्यालयातर्फे आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आज आपण पाहत आहोत या वाढत्या धावपळीच्या जगामध्ये होणारे ॲक्सिडेंट, बदलतं आपलं जीवनशैली आणि यामुळे भरपूर लोकांना, ग्रामीण भागातील लोकांना त्या ठिकाणी रक्ताची गरज असते आणि त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी एक छोटासा संकल्प म्हणून तहसील कार्यालयातर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. मी या निमित्ताने हेच सांगेल की जास्तीत जास्त लोकांनी त्या शिबिरामध्ये त्या ठिकाणी सहभागी व्हावे आणि रक्तदान हेच श्रेष्ठ दान ही जी उपमा आहे ती या ठिकाणी खरी करून दाखवावी असे आवाहन मी या ठिकाणी करत आहे.
शिवराज गायकवाड, मुख्याधिकारी, शहापूर नगरपंचायत. शहापूर नगरपंचायतच्या प्रशासन व लोकप्रतिनिधी सर्वांच्या वतीने शहापूर तालुक्याला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.